मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे. आपण आज कांदे भरण्यासाठी निघालो आहे. आज आपल्याला घोडेगाव जायचं आहे कांदे भरून. आज भरपूर दिवसातून आपण आहे ना कांदे घेऊन चाललो आहे आज. पण आमच्याकडे थोडासा पाऊस झाला आहे, त्यामुळे थोडीशी रस्ता खराब झालेला आहे. गाडी सटकत आहे बरं का, पण जाऊ दमा दमानी, कारण की थोडासा पाऊस झाला का मग रस्ता खराब झाला. मित्रांनो, आपण कांदे भरण्यासाठी पोहोचलेलो आहे. समोर कांदे झाकून ठेवलेले आहे पावसामुळे. मित्रांनो, आता गाडी भरून घेऊ आपण. समोर बघू शकता गोण्या बघायला. मित्रांनो, फायनली गाडी लोड झालेली आहे आणि आता आपण निघणार आहोत. मित्रांनो, आपण फायनली निघलेलो आहे. आता जाऊ दमादमानी, पाऊस झाल्यामुळे थोडी गाडी सरकत आहे ना. मित्रांनो, आपण फायनली रोडवर पोहोचलेलो आहे आणि येथे गाड्या येत होत्या रस्त्याने, त्यामुळे आपण थांबून घेतलेलं आहे थोडं. आता चला आपण रोडवरती. मित्रांनो, आपण पाहू शकता नेवासा फाट्यावर चालतो आपण. तेथे ना ट्रॅफिक जाम झालं आहे, कारण की लगन सराई चाल्या चालू असल्यामुळे ना ट्रॅफिक भरपूर जाम झालं होतं. आपण पाहू शकतो समोर पिकअप आहे वाड्याने भरलेला. किती लोड असेल मित्रांनो त्यामध्ये. आपल्याला मध्ये ना पाऊस लागला, थोडंसं पाऊस चालू झाला, त्यामुळे आपले कांदे ना थोडेसे वल्ले झालते.
तुमच्याकडे झाला का नाही पाऊस? आमच्याकडे तर चांगला झाला. मित्रांनो, आपण फायनली मार्केटमधून गाडी खाली करून निघलो. हे बघू शकता मित्रांनो, आपण आता ना घोडेगावमध्ये आहोत.